फॅन घेऊन.
इथं तिथं या हवा देखो जहा हाय आपलीच.
मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज मी आहे ठाण्यात. आता मी चालतोय स्टेशनवर आहे, बघतो आता रिक्षा बिक्षा, कारण की आज पण हा ब्लॉग बी टी एस ब्लॉग असेल सॉन्गचा. तर आता बघतो रिक्षा पहिले उबेर उबेर करतो. आता चालत चालत चाललो जरा पुढं. साठ बीट मत लो, पचास लो. और पानी वाला अभी छोटा निकाल के दिया क्या?
पाणी वाला ही है.
बड़ा वाला दो यार, मोठा द्या, मोठा, छोटा नको. लय मस्तपैकी नारळ पाणी दिलाय. आणि रिक्षावाला एवढा लांब सोडला ना मला, बेकार लांब सोडला. यापेक्षा उबेर गेले असती तर बरा आला असता. उबेरवाल्याने पण तेवढंच पैसे सांगितलेलं. या इथं जायला लय लांब सोडला, दमवला नुसताच बिनकामाचा. या आईच्या गावामध्ये रिक्षावाल्यांवर भरोसाच नाही ठेवायचा. शेअरिंगला हा शंभर रुपये घेतलं. आला काय ऐका ना, दमलो. जातो आता, बघतो काय विषय झालाय, किती झालाय शूट. आज आपल्यासोबत असणार आहे, तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला, अजून मजा येईल. स्टारबक्स तर दिसलाय म्हणा, पण मी जाणार नाही तीनशे चारशे रुपयाची कॉफी प्यायला. वीस रुपयाची कॉफी पिईन ना, गप आपला जाईन. तर गाईज पोचलोय लोकेशनला आणि लोकेशन मस्त आहे इथं. आणि डान्सर आपल्या इकडे आहेत. हे किती टेक झाले रे?
एकच झाला.
किती? एकच? अजून लय बाकी आहे ना. आणि इकडं पवन दादा कोरिओग्राफर शिकवतोय. चुप, तू असा लपू नको भावा, तुझी हिंदी मला पाहिजे भावा, एक नंबर.
Welcome to my channel,
रात Night रात नाईट काहीतरी होता.
welcome to my channel. रात नाईट, फुल नाईट, रात नाईट.
बोलतो मैंने मैंने शादी किया रात नाईट में घूमने को. काय आहे?
नाही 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 नाही, शादी करतो, रात नाईट नाही खुलता.
विषय काय आहे तुझा? आईला. आणि इकडं आता सगळे जमलेत, काय रिक्षा विक्षा बघायचे. रिक्षावाले फसवतात भावा.
एका रिक्षात जायचं आपल्याला. नाही भाई, आपण परीक्षा कोण नाही फसवणार आपल्याला, मी आहे ना. ये छोटी है. ठीक आहे काय? हे नऊ जण ना येडू नाडू वायडू तेडू ओढू
छोटा पॅकेट बडा धमाका. ज्योती नाव पण काय आहे, ज्योती.
छोटी है.
हा ना, आणि डॉन नुसती रागवते बोलतात.
नहीं है. छोटा डॉन.
तर गाईज आता आम्ही चार लॅम्बोर्गिनी बुक केलेत. लॅम्बोर्गिनी म्हणजे कुठल्या माहिती आहे का? हे बघा, तीन चाकी लॅम्बोर्गिनी आमची, एक इकडं आणि पुढं दोन आहेत आणि आम्ही इकडं.
हे बघा,
विषय कोले. चला भेंडी वाट लावू. क्या विषय है? लोग को बोल रहा था मैं, चलो ऐसा घुमा भिंगाओ, घुमा रहे नहीं. काय बोलायचा बोलायचं आहे ना, इकडून फिरवा.
काय बोलणार,
त्यांच्या लॅम्बोर्गिनी फिरत नाही आणि आता अंकल डायरेक्ट पलता, वाचले पैसे.
पण अंकलला एक्सपिरियन्स होता. मग
चला मग. तर आपल्या पोरांसाठी थोडासा खायला घेतलाय.
यायचं पण डिस्टन्स मेंटेन ठेवायचं. तुम्ही पण सेम, तुम्ही पण सेम. यांच्यासोबत यायचंय, फक्त हे करायचंय. आलो दुरून, ते फ्लेअर करतील, तुम्हाला हे करायचं. ओके. हा आलो इन कसं व्हायचं? ये ये.
नेहमी पोरींचीच मजा असते. पोरं बिचारी उन्हातानाची मरतात, सगळ्या पोरांना त्रास. आणि हे बघा चिप्स खातात, गपचूप पाणी पिणार, थंडा पिणार, यांचीच मजा पोरींची.
Three four good. कळलं? ओके, या एकदा जागेवर जा, जागेवर जा. तो आता पडेल. पकडा पकडा पकडा. हा पकडायचं, झोपवायचं, थांबवायचं नाही, फक्त लँड करायचं.
तो झाला ना असा थोडं जवळ येऊ.
आता तुझ्या विना माझ्या प्रेमाला जरा तू फील काही ठेवून द्या, ठेवून द्या, पकडायचं नाही, खाली लँड करायचं. थोडा थोडा.
आणि इथे ज्योती मॅडम, एक आमच्या डान्सरला थोडा जमत नाही पण ती करते हळूहळू. आणि इकडे बॉईजचा थोडा पवन दादा सांगतोय त्यांना कसं करायचं काय विषय.
ओके, घेऊया घेऊया पटकन. चला गो. I love you तुला हे बोलते.
काय वाटतंय, मजा येते? शूट बघितले असेल ना पहिले? नाही बघितली? मग आज मजा वाटते का जास्त? बघता का तुम्ही गाणी बघता का?
हाँ, मतलब टीवी पे देखते हैं ना.
टीव्ही पे देखते? अच्छा, अभी देखो लाईव्ह.
येस.
चलो रेडी? फाईव्ह बाय स्लो नाही आहे तर स्पीडला करूया. फाईव्ह सिक्स सेवन गो. बघाया तुला मी आलो दुरून, दिलाची झाली तू प्रेमगल, राहीन आता तुझ्या तू जर फील कर मन देवा जड तुला माझ I love you तुला हे बोलते.
या प्रफुल्लने लाल घ्यायचा, ग्रीन घ्यायचा तर लाल घेऊन आलता.
जास्त नको मारू, नॉर्मल डील फक्त.
फाईव्ह सिक्स सेवन गो. दिलाची झाली तू ड्रीम गर्ल, पडायचं इकडे. राहीन आता तुझ्या.
भाई झाला रे झाला, एक नंबर. गाईस तुम्हाला बोललेलो मी तिथे जाऊन दाखवतो कोण आहे ती व्यक्ती, आणि तुम्ही आता गेस करा कोण आहे. स्पेशल पर्सन Prajakta ताई होती, मी आता दाखवली तिला. आणि तिची टिकली मागाशी काहीतरी चुकीची लावलेली तिने.
हो, आणि आता बरोबर लावली आहे.
आणि आता थोड्याच वेळात टेक होणार आहे ताईचा पण.
गाणं चालू आहे, गाणं चालू आहे, गाणं चालू आहे.
आता आम्ही बेरोजगार झालोय, दूध पितो इथं. काकून दिलं हे दूध नाही काही, चहाच आहे, चहाच हेल्दी. एक टेक झाला. काय वाटतंय?
खूप गरम होत आहे मुंबईमध्ये आता आणि
घर
थाना
आमचा खूप मोठा हा ठाण्यामध्ये. अच्छा ओके, ठाणा मुंबई वेगवेगळं आहे.
हो
I am so sorry. आणि अं, आमचा आता बारावा टेक झालेला आहे. आमचा टेक खूप मोठा आहे आणि हा आहे आमचा हिरो विजय.
एसी चलता फिरता एसी.
आणि हिरो आलेला आहे आपला फॅन घेऊन Heroine साठी.
Thank God. चलता फिरता फॅन आहे तो माझा.
इथं तिथं या हवा देखो जहा हाय आपलीच.
ठीक आहे, चला चला.
सगळ्यात जास्त मजा तर प्राजक्ता ताईचीच आहे.
नाही अरे, जिला शूट करायचंय तिला बसवलंय.
हाऊस.
हम्म.
तू आतमध्ये बरोबर होतास मग आतमध्ये.
ए कमांड
जास्त गेली फार. हा तू काय
फक्त मुवमेंट लुकची थोडी हलकी अँड ऍक्शन. आणि उभा. हा हा टिचकी बस. ऐक ना, स्माइल देऊन बस, स्माइल देऊन बस.
स्माइल देऊनच बसते मी. नाही आली का?
नाही स्माइल देत ना.
एक झाली माझी स्माइल.
तर घे टेस्ट होतं, घेऊया. रोल रोल
एक चाय दे फक्त बस.
चायला गर्दी बघा.
अरे कशाला उगाच सरांची एवढी सेवा.
आता भैयाचा धंदा होईल फुल.
एक ग्लास दे ना. नाही मी तुला ओळखलं और एक अजून ग्लास.
तुला काय आहे का नाही? काय नाही वाटत तुला? काय नाही वाटत आज?
माझा टेकच झाला नाही अजून, मला वाईट वाटतंय.
साडीमध्ये आहे ना तुमचा डान्स?
चल चल घे मग, घे चल. हे प्रॉप द्या, प्रॉप घ्या ना तुमचे. हा प्रॉप घ्या ना.
प्लेस आम्ही चेंज केले आणि आता आलोय उपवन लेकला. आणि उपवन लेक लय भारी आहे, बघू शकता तुम्ही मागे. आणि इकडं विजय व्हायचा थोडासा मेकअप चालू आहे. आणि इकडे गर्ल्स आहेत आणि बघू शकता किती ब्युटिफुल व्ह्यू आहे.
Five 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 six five six position द्या. पहिल्या लाईनला पोझिशन द्या. फाय सिक्स सेवन. तुझ्या आईची सून मी होणार आहे, डॅशिंग नखरा माझा. तुझ्या आईची सून मी होणार आहे.
ओमकार, अरे मी नी हिरवा बघितला पिकॉक, लाल कुठून आला? लाल मोर कुठून आलाय हो? पनवेल वर्षी आलाय. दादा हसते. ए तुमचं काय काम नाही, चला बसा तिकडे बाता मारा. इकडं नवरी बाई रेडी आहे, नवऱ्याला थोडा वेळ लागतोय. आजकाल नवरेच टाइम लावतात ना. नवरी रेडी.
मागे कोणतरी ते उभे कर. रेडी रेडी सेकंड चला घे. रेडी रोल. कुठला आहे मागचा कोण? रेडी रोल.
तर गाईज सगळे गेले ड्रेसिंग चेंज करायला आणि इथे बघा लेझर लाईट आणि पाण्याचा एक कसला भारी वन लेक ठाण्याला. तर गाईज सगळ्यांनी फटाफट ड्रेसिंग चेंज केली आणि प्लेस पण थोडीशी पुढं आलो आम्ही, थोडीशी चेंज केली आणि आता दुसरं टेक आहे तिथं पवन दादा सांगतो. सो गाईज जाम दमलेलो आणि लेट पण झालेला, तर डायरेक्ट आता घरी आलो आहे. आणि कसा वाटला आपला ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा. भेटूया आता, ब्लॉग बनवतच राहील मी, खूप दिवसांनी ब्लॉग टाकते, तर खूप सारं प्रेम द्या.